पद्मश्री विजेत्या महंतावरती चक्क बलात्काराचा आरोप करण्यात आलेला आहे. ही घटना नेमकी काय आहे, ही घटना नेमकी कुठली आहे, या सविस्तर माहितीचा आढावा घेऊयात आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी सह्याद्री देसाई आणि आपण पाहताय public mic. पश्चिम बंगालमध्ये एक अत्यंत धक्कादायक घटना समोर आली आहे, ज्यामुळे धार्मिक आणि राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. पद्मश्री पुरस्कार विजेते महंत कार्तिक महाराज यांच्यावर एका महिलेने बलात्कार, गर्भपात आणि धमकी दिल्याचा गंभीर आरोप केला आहे. या प्रकरणामुळे अनेक प्रश्न उपस्थित राहिलेले आहेत. पीडित महिलेने पोलिसांत दिलेल्या तक्रारीनुसार हा प्रकार सुमारे 11 वर्षापूर्वी म्हणजेच 2013 साली घडला. त्यावेळेस पीडित महिला मुर्शिदाबाद येथील भारत सेवाश्रम संघाच्या आश्रमात राहत होती. तिथेच तिला आश्रमातील शाळेत नोकरी देण्याचे आमिष महंत कार्तिक महाराजांनी दाखवले होते. पीडितेच्या म्हणण्यानुसार जानेवारी ते जून 2013 या 6 महिन्यांच्या कालावधीत महंतांनी तिच्यावर किमान 12 वेळा बलात्कार केला. धक्कादायक बाब म्हणजे या काळात तिला गर्भपात करण्यासही भाग पाडल्याचा आरोप केला आहे. इतकी वर्षे ही घटना का सांगितली नाही याबाबत विचारले असता पीडितेने सांगितले की ती प्रचंड दहशतीखाली होती. जर तू पोलिसांत तक्रार केलीस तर मी आत्महत्या करेन अशी धमकी महाराजांनी तिला दिली होती. याच भीतीमुळे तिने आजवर या घटनेची वाच्यता केली नाही. मुळात हे महंत कार्तिक महाराज कोण आहेत पाहूयात आणि त्यांना पद्मश्री का भेटला. महंत कार्तिक महाराज हे भारत सेवाश्रम संघाशी संबंधित आहेत. एक प्रसिद्ध धार्मिक आणि सामाजिक संस्था आहे. तेथे ते कधीपासून महंत झाले किंवा त्यांच्या सामाजिक कार्याची नेमकी सुरुवात कधी झाली याबद्दल कुठल्याच प्रकारचा तपशील उपलब्ध नाही कुठेच. मात्र त्यांच्या सामाजिक आणि आध्यात्मिक योगदानासाठी त्यांना भारत सरकारने पद्मश्री पुरस्काराने सन्मानित केले आहे. पद्मश्री हा भारतातील चौथा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे, जो विविध क्षेत्रातील महत्त्वपूर्ण योगदानासाठी दिला जातो. हा पुरस्कार त्यांना नेमका कोणत्या वर्षी मिळाला हे सध्याच्या माहितीमुळे स्पष्ट नाही, परंतु ते पद्मश्री विजेते असल्याने समाजात त्यांना मोठा मान प्रतिष्ठा होती. इंडिया टुडेच्या वृत्तानुसार त्यांची भाजपशी जवळीक असल्याचेही म्हटले जात आहे, ज्यामुळे या प्रकरणाला राजकीय रंगही प्राप्त झाला आहे. महंतांच्याकडून आरोपांचे खंडन झालेले आहे. कशा प्रकारचे आहे पाहूया. या गंभीर आरोपावर महंत कार्तिक महाराजांनी मात्र ठामपणे आपले आरोप फेटाळून लावले आहेत. मी एक संन्यासी आहे. महंतांच्या आयुष्यात अनेक अडथळे येतात. आमचा विधी विभाग या आरोपावर न्यायालयात योग्य उत्तर देईल असे त्यांनी म्हटले आहे. पीडितेने तक्रार दाखल केली असून पोलिसांनी याला दुजोरा दिला आहे. कार्तिक महाराज यांच्या विरोधात FIR दाखल करण्यात आला आहे आणि पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास देखील करत आहे. अलीकडेच कोलकाता येथील विधी महाविद्यालयात घडलेला बलात्कार प्रकारानंतर आता या घटनेमुळे पश्चिम बंगालमध्ये जोरदार चर्चा सुरू आहे. सत्ताधारी आणि विरोधक एकमेकावरती आरोप प्रत्यारोप करत आहेत. या प्रकरणाच्या तपासातून सत्य कधी समोर येते आणि न्याय मिळतो का हे पाहणे आता महत्त्वाचे ठरेल. यापुढील संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा public mic. Public mic या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.